buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथं प्राण्यांमध्ये असलेल्या मातृभावाचं दर्शन घडलं आहे. एका गायीच्या वासराला चक्क एका शेळीनं दूध पाजत मातृत्व दायित्व जपलं आहे. पाहूया हा विशेष वृत्तांत. गायीच्या वासराला शेळी दूध पाजताना कधी पाहिलंय का? हे ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसेल, पण हे सत्य आहे. हे विहंगम दृश्य बघून लोक आश्चर्यचकित झाले. buldhana जिल्ह्याच्या सिंदखेड राजा तालुक्यातल्या पिंपळदरी येथील हे दृश्य. सुभाष टाकळकर यांच्याकडे गुरं, शेळ्या, पाटावरील बैल आहे. ते खूप जीव ओतून या सर्वांचं संगोपन करतात. त्यांनी पाटावरच्या बैलांप्रमाणेच इतर प्राण्यांचीही माणसाप्रमाणे नाव ठेवली आहे. त्यांच्या या कुटुंबात एक अनोखा प्रकार घडलाय. त्यांच्याकडे राणी नावाच्या गायीबरोबर मनी नावाची शेळी सोबत राहायची. त्या दोघींना एकमेकांच्या शेजारीच बांधलं जायचं, कारण त्यांची चांगली घट्ट जमली होती. मात्र दुर्दैवानं राणी या गायीचा मृत्यू झाला. राणी गायीनं पंधरा दिवसांपूर्वी एका वासराला जन्म दिला होता. हे वासरू भुकेनं व्याकुळ असल्याचं बघत मनी शेळीनं त्याला दूध पाजलं. मात्र हे केवळ एकदा नाही तर सलग दहा महिने झालं.
अशी बकरी शिरूळ ही सैवाल वासरू आहे. <clears throat> ती बकरीनं लहानचं हे मोठं तिला तिनंच केलेलं आहे. तिनं म्हणजे पाजलेलं आहे. लहानचं बचपनापासून तिनंच पाजलेलं आहे. तिला म्हणजे मायाची छायाच पडलेली तिच्यावर, बकरीवर, ते पिल्लावर. हा आता दहा महिन्याचं वासरू आहे. हा सैवाल जात आहे, बकरी शिरूळ आहे.
ते वासरू बकरीचं दूध पिते नेहमी.
हा बकरी नेहमी तिच्या तिच्यावर जग जतन झालेलं आहे ते. तिला म्हणजे आय म्हणजे गाईचं दुधाची हेच नाही दिलं, पहिल्यापासून बकरीचं हे जतन झालेलं आहे.